शिरोळ तालुक्यातील आलास येथील कलाश्री डॉक्टर बागा पवार आलास बुबनाळ विद्यालयामध्ये सुलेखन कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यशाळेतून सुंदर अक्षर हाच खरा दागिना या उक्तीप्रमाणे विद्यार्थ्यांचं हस्ताक्षर सुधारावं, चांगलं वळणदार अक्षर यावं यासाठी वर्षभर मार्गदर्शन करण्यात येणार आहे. यावेळी शेडशाळ केंद्र प्रमुख संदीप कांबळे यांनी भेट देऊन सुलेखन कार्यशाळेचं आयोजन केल्याबद्दल शाळेचं कौतुक केलं. तसेच उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमावेळी जिमखाना विभाग प्रमुख ए बी येवारे, इंग्रजी विषय विभाग प्रमुख व्ही एन पाटील, गणित विभाग प्रमुख आर बी मलखमल्ला, विज्ञान विभाग प्रमुख एस एस पाटील, शिष्यवृत्ती विभाग व पोषण आहार विभाग प्रमुख पी एस चाटे, कुमारी क्षितिजा जोशी, एस एस गावडे, सुलेखन अक्षरमित्र एस डी केंगाळे यांच्या उपस्थितीत सव्वीस विद्यार्थ्यांना सुलेखन साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसेच तीन होतकरू विद्यार्थ्यांना सुलेखनाचं मोफत साहित्य दिलं. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक एस एस कोळेकर यांनी केलं. आभार पी एस चाटे यांनी मानले. यावेळी समारंभ प्रसंगी सांस्कृतिक विभाग प्रमुख एस एस गावडे, सेवक दत्ता धुमाळे, आप्पासो शिंदे, गोपाळ मोरे यांच्यासह विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. मराठी एस न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.